ठाणे महानगरपालिकेच्या ठेकेदाराने घोडबंदर येथील कचरा उचलला नाही तर सर्व कचरा ठाणे मुख्यालयासमोर आणून टाकू, ठाणे मनसे शहर अध्यक्ष रवी मोरे यांचा इशारा. ठाणे घोडबंदर वरील हिरानंदानी ब्रह्मांड पातलीपाडा डोंगरीपाडा ऋतू इस्टेट रिजन्सी हाइट्स दोस्ती या परिसरातील नागरिकांना त्यांच्या सोसायटीचा घनकचरा न उचलल्यामुळे दुर्गंधी दुर्गंधीला सामोरे जावे लागत आहे आणि म्हणूनच सोमवारी दुपारी एक वाजता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाणे शहराचे अध्यक्ष श्री रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभराव यांनी यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिले. ठाणे महानगरपालिकेचा प्र प्राधान्यक्रम क्रम पहिला तर पाणी, आरोग्य, स्वच्छता याला असायला पाहिजे, पण त्या गोष्टीला त्यांच्या पटलावर स्थान नाही. मुळात लोकांची मागणी नसताना मोठे मोठे प्रकल्प राबवले जातात. Amphitheatre, I love Thane असे बोर्ड लावून काय साध्य केलं जातं, याची लोकांनी मागणी केली होती का? मूळ समस्या काय तर लोकांचे आरोग्य, पण त्यासाठी पालिकेचा कितीसा निधी खर्च जा केला जातोय आणि ठेकेदारांच्या घशात किती घातले जात आहेत याचे उत्तर आपण देणार आहात का? सफाई कामगारांना तीन तीन महिने पगार दिला जात नाही, पण वातानुकूलित वा कार्यालयात बसणाऱ्यांना पगार व्यवस्थित देण्यात येतो. शहर स्वच्छ ठेवणाऱ्या, घाणीत काम करणाऱ्या सफाई कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या पगारा पगाराला प्रथम प्राधान्य का दिले जात नाही? पालिकेची सगळी यंत्रणा बिघडलेली आहे, त्यामुळे आपण तातडीने श्वेतपत्रिका काढावी, जेणेकरून पालिकेची आर्थिक अवस्था काय आहे हे लोकांसमोर येईल, असे त्यांनी निवेदनात म्हटले आहे. घोडबंदर येथील रहिवासी नियमित टॅक्स देणारे आहेत. ये तेथील कचरा उचलण्यात ठेकेदार टाळाटाळ करत असल्यामुळे तिथे दुर्गंधी पसरली आहे. पण आठवड्याभरात जर हा कचरा उचलला गेला नाही तर सर्व कचरा ठाणे मुख्यालयाच्या समोर आणून टाकू, असा इशारा ठाणे मनसे अध्यक्ष रवी मोरे यांनी दिला आहे.
नमस्कार, मी रवींद्र मोरे, मनसे ठाणे शहर अध्यक्ष. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या सर्व चॅनेलच्या माध्यमातून सगळीकडे पूर्ण ठाणे काय महाराष्ट्रभर झालेला आहे की घोडबंदर जो पट्टा आहे तिथे गेले कित्येक महिने कचराच उचलला जात नाहीये. जे एम कुमार म्हणून आहेत त्यांच्या गाड्या नादू म्हणजे गाड्या बरोबर नाही आहेत, गाड्या बंद पडतात. इथे त्या कामगारांनी आंदोलन देखील केलं होतं आणि त्याचा त्रास या घोडबंदर वासियांना होतो. इथे हिरानंदानी जे का मंडळी आहे, ब्रह्मांड असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, इथे रिजन्सी हाईट्स आहे, दोस्ती आहे, बरेचसे म्हणजे तो जो पट्टा आहे त्याच्यातले हे प्रत्येक प्रतिनिधी इथे आलेले आहेत की तो जो घाणीचा त्रास आहे, एक एक आठवडा तिथे कचरा पडतो, कचरा काही प्लास्टिकमध्ये आहे, काही त्या डस्टबिनमध्ये आहे, त्याची या पावसामुळे एवढी दुर्गंधी सुटलेली आहे की शाळेतल्या मुलांना त्याचा नाहक त्रास आहे, तिथे राहणाऱ्या नागरिकांना त्रास आहे आणि याकडे नगरपालिकेचं लक्ष असावं म्हणून आम्ही आज हे सगळी मंडळी आलेली आहे. आम्हाला आयुक्तांनी पॉझिटिव्ह आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की दोन दिवसात आम्ही करतो, परंतु या लेटरमध्ये मी त्यांना दिलेलं आहे, तुम्ही जो ते सांगता मी दोन एक आठवड्याचा मुदत देतोय, जर एक आठवड्यात हा जर कचरा उचलला गेला नाही तर घोडबंदरचा संपूर्ण कचरा उचलून मी हे गेटवर टाकेन, एवढं मात्र या क्षणी मी सांगतो. माझ्याबरोबर हिरानंदानी पण आहे, ब्रह्मण असोसिएशन आहे, रेसिडेन्सी आहे, बाकी सगळे त्यांच्याजवळ पण तुम्ही बोला.
पावसाळे पाव
असं कसं बोलतो तुम्ही? एवढे जर ते ह्यांनी एम कुमारने बघायला पाहिजे ना, पुरातन काळात पंधरा वीस वर्षापूर्वीच्या गाड्या जो वापरत असेल तो, आणि जर अपेक्षा पैसे तर व्यवस्थित घेता ना तुम्ही, मग गाड्यांची दुरुस्ती, खड्डे तर आताच नाही पडले, खड्डे दरवर्षी पडतात, हे त्यांचं काम आहे. हे सगळे शंभर टक्के करतात, ते शंभर टक्के कर भरतात ठाणे महानगरपालिकेला. तर महानगरपालिकेचं काम आहे ना, त्यांच्या सुखसोयी मिळाल्या पाहिजेत. आज तुम्ही सांगताय डेंग्यू आहे, मलेरिया आहे, सगळं आहे, ही प्रिकॉशन घ्या, ती प्रिकॉशन घ्या. अरे हा तुम्ही जर आजार आम्हाला आणून दिला नगरपालिकेने आमच्या दरवाज्यात, घ्या हा डेंग्यू पण घ्या, पण फ्लू पण घ्या, हे कितपत योग्य आहे? हे कुठेतरी थांबलं गेलं पाहिजे. म्हणून मी बोलतो की जर हे जर थांबलं गेलं नाही, मी पूर्ण घोडबंदरचा सगळा रस्ता एकत्र कचरा एकत्र करेन आणि सगळ्या इथे नगरपालिकेच्या दरवाज्यात ओतून टाकेन.
ब्रह्मांड में बयालीस का ऊपर सोसाइटीज है, हाउसिंग सोसाइटीज है, सब मिडिल क्लास लोग रहते हैं वहाँ पर, ऑल are tax payers. तो ये जो ये जो अभी बीच में जो आपने पूछा कि ये जो कभी ब्रेक ट्रक का ब्रेकडाउन होता है, ये सब होता है बारिश में, क्या नॉर्मली भी होता है, बट ये जो हो रहा है वो चीज़ के लिए दो अढ़ाई महीने रुकना नहीं पड़ता है. ये हम लोग दो अढ़ाई महीने से रुका है, उसके बाद अभी पब्लिक रास्ते पर आने का टाइम आ गया एक्चुअली बोले तो, क्योंकि हमारे घर का कचरा जो हमारी हाउसकीपिंग का लोग नीचे उतारता है, वहाँ से उठाने के लिए हमारे गेट से जो हमारी संविधान में लिखा हुआ है, हमारे गेट से आगे तक लेके जाने का काम म्यूनसिपल कॉरपोरेशन का होता है, वो नहीं हो रहा है. ये कोई ब्रेकडाउन की वजह से नहीं हो रहा है. हमारे उधर ऐसा खबर आ रहा है, कभी पचास टका लोग सफाई पर गया हुआ है या डंपिंग ग्राउंड एकदम भर गया है, उधर जगह नहीं है. ये सब प्रॉब्लम के लिए अगर हम टैक्स भरने के बाद भी हम हम जवाब दें लोगों को, वो सही नहीं होगा. फिर म्यूनसिपल कॉरपोरेशन का काम अगर ये कुछ अगर कॉरपोरेशन नहीं करते फिर हम उनको टैक्स क्यों भरें, हम यहाँ के जो प्रतिनिधि को चुन के क्यों दें, ये आम लोग ये सवाल करता है. तो इसलिए जो लोगों को, लोग आज जो डिस्ट्रेस होकर यहाँ पर आए हुए, आज हमारे कमिश्नर ने हमारे जो पेशेंटली हमारी बात सुना और बोला कि दो तीन दिन के अंदर इसका मैं सोल्यूशन बताऊंगा करके. डेफिनेटली हम आशा लेके यहाँ से जा रहा हूँ. We are very hopeful that because he has personally assured all of us that वो इन ये इश्यू में घोड़बंदर रोड को हेल्प करेंगे करके, तो we are very hopeful. अगर वो नहीं हुआ तो आज जो किया उसे आगे का एक स्टेप हम लोग को जरूर करना पड़ेगा.
हमारे साथ रहो.
जरूर जरूर जरूर. हम नहीं नहीं हम
रिजन्सी हाईट्समध्ये आमचे तीनशे वीस फ्लॅट्स आहेत. पाच पाच दिवस कचरा उचलत नाही आहेत, त्यामुळे आम्हाला खूप नाहक त्रास होतो इथे. आता मोरे साहेबांच्या मदतीने आम्ही आमचे कंप्लेंट कमिशनर साहेबांकडे दिले आहेत, तर लवकरात लवकर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे. Thank you.
है और हफ्ते में एक बार आ रहा है, एक गाड़ी आ रहा है। सब कचरा पूरा पचास परसेंट बिल्डिंग का कचरा पूरा रोड में पड़ा है और इसके वजह से वो कुत्ता आ जाता है, उसको पूरा खराब कर देता है। इतना फैला हुआ है। बहुत सारे हमारा नियर बाई हिरानंदानी हॉस्पिटल भी फुल है, आज सब बीमार है। तो इसका कोई तो, तो हमने कमिश्नर साहब को मिलाया, अभी मोरे साहब ने जो इनिशिएटिव लिया तो हम कमिश्नर साहब को मिला और कमिश्नर साहब बोला कि दो दिन दे दो, हम इसको रेगुलराइज कर देंगे। तो वही विश्वास से हम लोग इधर से जा रहा है कि दो दिन में ये सब क्लियर हो जावे और हमारा हर टाइम रेगुलर कचरा निकले उधर से।
सर, हमारे तो एक सौ अस्सी बिल्डिंग जो है एडवांस में प्रॉपर्टी टैक्स देते हैं और रोड मेंटेन तो बिल्डर कर रहा है, तो टी एम सी को तो कुछ खर्चा भी नहीं करना पड़ता है, खाली यही कि सर्विस मिलता है। पानी को हम लोग सेपरेटली पे करते हैं।
पूरा कॉम्प्लेक्स हम लोग का बिल्डर वॉश कर रहा है और क्लीन करता है, बिल्डर का रोड भी मेंटेन करता है।
हम लोग का ये वो कॉम्प्लेक्स पूरा मेन, हाँ, तो फिर इसके लिए टी एम सी को खाली एक ही सर्विस देता है कि ये कचरा निकालने का, वो भी नहीं अभी छोड़ दिया है।